Chandrapur Bhatadi ते कावेरी C5 company नावाची कंपनी गेल्या 2 वर्षापासून इथं काम करत आहे आणि तिथं काम करत असलेले कामगार हे कित्येक वर्षापासून तिथं काम करत असून सुद्धा यांना जो गव्हर्नमेंटने मिनिमम वेजेस जे ठरवलं आहे, या मिनिमम वेजेस असू द्या किंवा PF असू द्या, हे कुठलीही यांना सुविधा मिळत नसून हे गेल्या कित्येक दिवसापासून तिथं आंदोलन करत होते. गेल्या महिन्याभरामध्ये अगोदर आंदोलन झालं तेव्हा पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून, कंपनीच्या माध्यमातून यांची मध्यस्थी करून एक बोलणी सुरू झाली की तुमचे प्रश्न आम्ही लवकरात लवकर सगळे मार्गी लावू. परंतु त्याच्यानंतर आम्ही कामगार आयुक्ताकडे सुद्धा एक पत्र दिलं होतं. गेल्या 2 पेशी तिथं तारखे आम्हाला मिळाल्या. दोन्ही तारखेला आम्ही जाऊन स्वतः हजर झाला तर कंपनीतर्फे कोणी हजर व्हायला तयार नाही आहे. त्याच्यामुळे कंपनी ते कामगार आयुक्त जे बसले आहे केंद्रीय, हे कुठेतरी इथे आम्हाला अडवडीचे प्रश्न देऊन राहिले. त्याच्यामुळे आम्ही अगर 7 दिवसाच्या आतमध्ये यांनी ज्या बसलेल्या खुर्चीला जर न्याय देऊ शकत नाही, कामगाराला न्याय देऊ शकत नाही, तर त्या खुर्चीवर बसण्याचा अधिकार त्यांना नाही आहे. त्याच्यामुळे 7 दिवसाच्या आत अगर कामगाराला यांनी न्याय दिला नाही तर आम्ही त्या कामगार आयुक्ताच्या कार्यालयावरती मोर्चा नेऊ आणि शिवसेनेच्या स्टाईलमध्ये तिथं आंदोलन करू.